राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज लासलगाव येथे दोनशे पंच्याहत्तर वाहनांमधून कांद्याची आवक ही आलेली आहे. पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव जर पाहिला तर एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आज विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे आज गोळा साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, आज मुंबई येथे कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा मागील बाजाराच्या तुलनेमध्ये झालेली आहे. किलोमागे एक रुपयांनी बाजारभाव मुंबई येथे आज सुधारलेले दिसून येत आहेत. तर हैदराबाद येथे आज नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट एक हजार आठशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट सत्तर प्लस कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्का साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.